ए पोरा, फोन काका नेला काय रे दुसरा? का हाय कोणाकडे माझा फोन? फोन दुसरा हो.
गेले बसता उघडे
कुठे बाबा बघू.
शर्ट घालून काय त्याला पण नाही
आली की आता, म्हणून तर चालू केलंय मी.
त्याला कनेक्ट की पण ते नाही चालत.
त्याला कनेक्ट तुमचं करू का कनेक्ट?
कर की
त्यालाच की मग कनेक्ट करते. कुठं आहे पण ते?
खाली. मी मगाशी केलं पण मला जमनच.
हे काय आलं? प्रशांत टेंबरे.
नाव येत आहे की पण त्याला टच करून ते काय पासवर्ड मागताय की पासवर्ड तुला माहिती आहे का मला?
पासवर्ड टाका म्हणून.
पण ते इथं असतं काय तेवढंच चालतं.
हो हा, चला थोडासा शेजार.
मी म्हणलं कनेक्ट केल्यावर चालू पडेल लवकर.
कुणाला?
काय करते ग?
नमस्कार, बोला बोला बोला.
हे फक्त नेटलाच रे असं.
हा हो रे, नेटलाच की मग. बाया माझ्या ध्यानात नाही मला. प्रणव, वायफायचा पासवर्ड काय आहे हो? वायफायचा पासवर्ड बघा बरं तेवढं. तुमच्या मोबाईल मध्ये काय टाकलाय तुम्ही?
अहो त्या स्कॅनर स्कॅन करा.
धरा एवढा कनेक्ट करून आणा. हा, कोण इनकरेक्ट सांगताय पासवर्ड, माझ्याच लक्षात नाही काय.
थांबा एक प्रशांत एक्क्याऐंशी ब्याऐंशी शेवटचं दोन अंक आहेत बघा.
हा हा, काय असलं
प्रशांत एक एकशे ऐंशी आहे ना? काय
काय धर बघ कनेक्ट करून.
ए, अरे बाका, ए, बाका, ए. लय नका बाका घे.
पाहुणे डोळा.
तुमचा नंबर काय आहे?
सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी सहासष्ट एक्क्याऐंशी सत्याऐंशी सहासष्ट नाही नंबर जरा.
काय काय शेवटचा दोन.
एक्क्याऐंशी सत्याऐंशी.
हा.
कसं करायला लागलं
मला बघायचं तर पप्पाच्या मोबाईल मध्ये लागतंय का live माझं? बघू तुमच्या मोबाईल मध्ये चालतंय का? मोबाईल चालतोय का बघू. युट्यूब लावा बरं.
दादा दादा काय
हाय बोला. झालं वाटतं.
कोणाचं आहे?
पप्पांचा आहे ती. कुठे युट्यूब?
झालंय ते. पण ते वरण रेंज नसेल त्याला, नाही का झोपला.
गौरी ह्याच्यात युट्यूब नाही व्हय? पाऊस नाही, पाऊस नाही.
त्या पळत एक तर कार्यक्रम.
हाय. बघते live चालू करून ह्यांच्या मोबाईल होतंय का चालू. कुठे आहे ग ह्यांचं? आहे की चालू, पण नाही चालू झालं.
जरा चहा ठेवा.
हे काय? कशाला?
चहा दिलाय त्यांनी आमच्या आईंनी म्हणून.
आताच आम्ही घेतला हो सगळ्यांनी चहा. काय करायचं ठेवून?
सगळ्यांनी घेतलं.
सगळ्यांनी घेतला हातात. हो झालं. कनेक्शन नाही सांगते. तुमचं बॅलन्स नाही.
नाही सांगतो.
हाय हाय आलं का नाही येत?
टोपी लागली चालाय.
हं?
<laughs> हो.
बर.
ए, लागलं चालाय.
हा झालं.
काय मागलं?
मोबाईल कुठे आहे हो? धरा हो या हातात मोबाईल. तिकडे दाखवा, live चालू केलं. तिकडे दाखवा मागच्या कॅमेरा, बॅक कॅमेराने. जावा तिकडं.
का?
डबी येते.
बाप्पू कुठे लावला होता आणि कुठला काढला?
या गाडीत लावलं.
धर की. हम्म.
शेतकरी ब्रँड. माऊली आज बरडमध्ये आहेत. हो हो या चहा प्यायला या. ठेवलाय ठेवलाय. माऊली बरडमध्ये आहेत आज. ती वय चिवळे गावाकडील जीवन.
तुझंच आहे की आता हे. हे काय इथं चालू आहे की live तुझं.
कडे हा लाव लाव लाव.
कसं से काय लिहिले, कहा से हो, कुठे आहे माऊली?
किती
खेड है.
सारखे दहा वाजता, दुपारात दहा वाजता, संध्याकाळी दहा वाजता. दुपारात गाड्या तेवढं वर.
नमस्कार, जय महाराष्ट्र, welcome. नाही नाही तुकाराम महाराजांची नाही, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी बरडमध्ये आज. काय पासवर्ड आहे काय माहिती आता. गौरी काय ग पासवर्ड आहे?
प्रशांत एक्क्याऐंशी सत्त्याऐंशी.
इथं कशाला
live चालू केलं, कॉन्फरन्स केला.
कमेंट काय आली? आमचा नकाशा बघितला भेट.
धर मला जायचंय तिकडं.
माझ्याकडे नाही तर चुकून रील्स लागली. साडे तुमच्या
पुण्याचा आणि
दिदे, मी करू का कमेंट?
आपला समाधान आहे किंवा त्याचा पण मान असतो, त्याचा बाप पहिला अभिषेक करायचा.
जनाबाईची पालखी. हा.
नाही जा, आज तरडगाव मध्ये नाही, आज बरड मध्ये. बोलू नको तो का पण. मोबाईलच कसं चालतं ते बरं का, धरून आपल्याला येऊ लाव. मी आले. युट्यूबला लाव की.
आपलीच आहे का आता कुठं?
व्हिडिओ कॉल केलाय काय दाखवती.
नाही, फलटणच्या पुढे आहे, तरडगाव मध्ये नाही. तरडगाव आणि फलटणच्या मध्ये साईडला आहे. राज वगैरे माहित आहे का? तिकडे आहे तिकडं. रोज नसता असला ना जरा आपल्याकडं.
नाही, समुद्रात गावत नाही का ते काय म्हणतात पिंड नाही
live पूर्ण live नाही, पुढे चालले व्हायचं हो का, माग चालले व्हायचं.
हम्म, असं नाही. सदस्यत्व घ्या सुद्धा नाही का केलं तरी तिथं.
live पूर्ण live नाही, पुढे चालले व्हायचं हो का, माग चालले व्हायचं.
काय करते?
बाय. बाय.
तोंड दिसू की
बाकी आता हे मोबाईल मध्ये नाही असेल.
नाही, तोंड दिसू की खाल्लं खाल्लं नाही.
जाऊ माय.
हा, मोबाईल कुठे दुसरा?
हो का?
काय करायचं?
हे त्याच्यावर चालू करते, ह्याच्यावर दिसा नाही व्यवस्थित.
दिसतंय की.
ते म्हणतात तुमचा चेहरा का दिसा
नाही दिसतंय मला, तेच मोबाईल एवढा मला.
तुम्हाला. बघा शेतकरी, हे तर दिसा ना व्यवस्थित. हो, गावात जाऊन दाखवायला पाहिजे.
दिसतंय दिसतंय बॅक कॅमेरा चांगला. जा की पुढे दाखव सगळं.
तिकडे गेले की बंद पडतंय, तिकडे गेले की बंद पडतंय.
हम्म पुढे जातोय त्या तिथून गेले की बंद पडणार.
हम्म, त्यांच्या घरी गेले की बंद होते.
बंद पडतंय बघितलं का?
हो, thank you दादा लाईक केल्याबद्दल. आम्ही वे बरड, आज माऊलींची पालखी आहे ना बरडमध्ये, आम्ही बरडचं सोयर आहे. <laughs>
चल काका रस्त्यापासून येऊ. काका चल भाऊ.
ह्याला रेंज पाहिजे होती माहितीये का, तिकडं न्यायला.
रेंजच पाहिजे होती फक्त. होय काका चल की.
ब्रँड is brand शेतकरी हाय.
होय चल की.
अयो करते शिरा करते.
माझं बी पोट दुखतंय.
हो, बागेवाडी जवळच, बरोबर आहे. तुम्ही कुठले? काळू दूधवाला. तुम्ही कुठले? पोरा पोरा धरतो हे मोबाईल धर, मी ते मोबाईल व्हिडिओ कर.
कशा मोबाईल धरायचा
हे बघ, आपली मिनिटं किती झाली?
नुसतं दिलं का?
नऊशे अडुसष्ट. पण आता ही सगळे इकडे तिकडे घेऊन जातील.
कशाला दिलं?
ही मेन जे ऍक्टिव्हिटीज असतात ना
कमेंट वाच की.
हे काय काय
वाच की.
कशाला वाचायचं का आपल्याला सवय आहे व्हय.
कमेंट वाचायला सांगितलं तुला, वाचा नाही कमेंट काय.
दरे बाबा हे.
एस टी काउंट होत नाही, काय नाही. मी करतो जे करतो ना, तो टायमिंग धरत नाही.
हं.
चार्जिंग लाव.
हम्म?
मोबाईल चार्जिंग लाव.
लावला एक आता इथं. किती चार पॉईंट नाही देत तेवढाच आहे एक. चालेल, थोड्या वेळानं लावा मग. आता लावलेला आहे एक फोन तर लावलेला आहे आता.
जाऊ कर काका.
इधर मोबाईल कशा माझ्याकडे दिला? हा.
बंद केलं मी, राहू द्या.